तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे तूर बाजारभाव, तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला सर्वात उच्चांकी दर मिळत आहेत हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पहिली बाजार समिती अमरावती प्रतलाल 6330 क्विंटलची आवक, किमान दर 7100, सर्वसाधारण 7312 तर कमाल 7525 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती 2339 क्विंटलची आवक, प्रतलाल, किमान दर 6400, सर्वसाधारण 7590 तर कमाल 7695 रुपये प्रति क्विंटल. कर्जत अहमदनगर प्रत पांढरा 1519 क्विंटलची आवक, किमान दर 7000, सर्वसाधारण 7200 तर कमाल 7300 रुपये प्रति क्विंटल. चांदूर रेल्वे बाजार समिती प्रतलाल 215 क्विंटलची आवक, किमान दर 6700, सर्वसाधारण 7000 तर कमाल 7300 रुपये प्रति क्विंटल. वाशिम अनसिंग बाजार समिती प्रतलाल 300 क्विंटलची आवक, किमान दर 7150, सर्वसाधारण 7250 तर कमाल 7450 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती प्रतलाल 78 क्विंटलची आवक, किमान दर 4000, सर्वसाधारण 6670 तर कमाल 7250 रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती 54 क्विंटलची आवक, प्रत पांढरा, किमान दर 6900, सर्वसाधारण 7309 तर कमाल 7421 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर तुळजापूर बाजार समिती प्रत पांढरा 40 क्विंटलची आवक, किमान दर 7000, सर्वसाधारण 7200 तर कमाल 7250 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर व्हिडिओची शेवटची बाजार समिती राजुरा प्रत लाल 66 क्विंटलची आवक, किमान दर 7075, सर्वसाधारण 7135 तर कमाल 7170 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा याचे तूर बाजारभाव व असा आहे आजचा व्हिडिओ. अशाच प्रकारे रोजचे तूर, हरभरा, soyabean, कापूस बाजारभाव तसेच शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या आवडत्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.